सर्वांना माझा नमस्कार आणि देवी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता माझी सगळी कामं झाली, तर मयुरी आज काय बनवणार?
पिझ्झा.
कसला ग पिझ्झा?
पिझ्झा.
मयुरी, काय झालं? हे बघा, ही सगळं सामान घेऊन आली आहे. तिला आज पिझ्झा खायचा आहे.
हा.
आणि तिच्या पैशाचं आहे, बोल. तिला भाऊबीजला पैसे भेटले होते, तिच्यातर्फे आज आम्हाला पिझ्झा आहे, है ना?
200 रुपये घेऊन गेलती. हा, तर मोझरेला चीज एवढासा, एवढं मोठं, एवढं छोटूसा पॅक आहे, बोलू किती रुपयाला? 165 रुपीजला.
असू दे, सगळं महागच असते मयुरी ते.
200 रुपये.
मग स्वतःचे पैसे खर्च लोक कसे सेव्हिंग केली आहे ना? तो छोटं छोटं चीज घेऊन आली आहे ना, क्यूब आहे ना?
एक चीज क्यूब.
हा, पैसे सेव्हिंग हा.
नाही म्हणली काय नव्हती पिझ्झा सॉस वगैरे घेऊन ये, पण एक मी तिथं बघितलं माझ्या नजर.
हा, पण घरी होतं मयुरी शेजवान चटणी.
शेजवान चटणी काय नाही ग, पिझ्झा सॉस लागते या.
अरे बरं, ठीक आहे, आणलं पण तुझ्या पैशाच आणलीस.
आणि माझ्या पैशाचं स्मूथ घेऊन आली, स्मूथ कॉफीवालं.
तुम्हाला दाखवते. थांब, थांब. असलं तर मला आवडत नाही ना.
मला आई कॉफी देत नाही ना. हा, मग मी कॉफीवालं.
असली नौटंकी नसती मयुरी.
माझ्या पैशाचं.
हे असल्या ड्रिंक मला की नाही बिलकुल आवडत नाही त्या या मिल्कवाल्या. तुझ्या पैशाच तसं नसतंय.
फक्त.
चल.
18.
आणि तिचे 500 रुपयामधून मी 400 रुपये घेतले आणि 100 रुपयेच दिले तिला खर्चायला.
200 रुपये माझे.
200 रुपये अंकलनी दिले ते ना 100 रुपये.
हा.
मयुरीला 500 रुपये भेटले होते, तर मी तिला फक्त 100 रुपये दिले. 500 रुपये हिला काय करायचे? काय कमी यांना सगळं भेटतं ना, त्यासाठी तिला 100 रुपये दिले. अजिंक्यचे 100 रुपये आणि आमच्या बाजूला पटेल अंकल राहतात, त्यांनी मयुरीला 100 रुपये दिले होते. ते असे चालते भेटायला, तर आलं की ती खूप छान बोलते. मयुरी खूपच आवडते त्यांना, काय सांगू आता. आणि ते गोरेगावला राहतात, है ना मयुरी? तिथं आलते दोघं जण, अंकल आंटी आलते भेटायला तर मयुरीला. आणि ती पाया पडले की नेहमी तिला पैसे देतात, माहितीये का? असं किती
नॉर्मल आहे ना तरी.
हा, तरी पण 100 रुपये काढून दिले. पण अजिंक्य नव्हता त्या दिवशी घरी, तर असे तिचे पैसे जमा झाले 300 रुपये, त्याच्यातून 200 रुपये गेले आता. आणि असला कचरा घेऊन आली. मला ते असला बिलकुल आवडत नाही बरं का कचरा. थांब थांब.
खोल ना, मला येतच नाही खोल. हे सांडल माझं. हा, खुल्लं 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 खुल्लं. दे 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 दे.
नौटंकी करायलीस मयुरी, ती बुकावर सांडल बेटा. बुक सगळी ओपनच आहेत, बंद तरी कर. शी शी शी, गटर पहिली गटर. मला असलं बिलकुल आवडत नाही ड्रिंक, माहितीये का? ते तर हो, केमिकल मिक्स आहे ना मधात, कसं मग लागणार आहे?
रिअल कॉफी.
मयुरीने हे प्लाझो घातलाय माझा, आहे ना? परफेक्ट येतो आहे की नाही?
येतो तर आहे.
आता मयुरी माझे सुद्धा कपडे घालायली आहे ना. हा, खाली जाते. हा हा, ठीक आहे, ठीक आहे. अगं, पिझ्झा कधी करायचा? इथंच नौटंकी करायलीस दुनियाभरची तू. चल किचनमध्ये, थंड आहे खूप, खराब लागायले, त्यासाठी तोंड खराब तसं करायलीस. मयुरी आता इथंच उशीर करायली बघा. हे असला कचरा घेऊन आली, मला बिलकुल आवडत नाही हे असलं. आणि दिवाळीचे फटाके अजून सुद्धा आहेत तिकडे, मला नको पाहिजे, मला नाही आवडत. चल, मी किचनमध्ये चालले. नको, मी गुस्सा करील मग हा. <laughs> मला आवडत नाही. माझी तब्येत बघ कशी एकदम टकाटक.
थोडा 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 कॉफी तर पितेस ना, तेच आहे, तेच आहे.
नको नको म्हणजे नको, बिलकुल नको असलं, बिलकुल नाही. चला, आम्ही आता किचनमध्ये जातो. केलं तुम्हाला दाखवते. बघा, हे तिने ती कॉफी आणली होती पहिला, सगळी खाली सांडली. हे बघा, हे असं असतंय, माहितीये का? आईचं ऐकायला पाहिजे, समजलं का?
मग माझ्या पैशाचं काय झालं यार? नजर लागली.
कुणाची, माझी?
हा.
तसलं बोलायची नाही भाषा.
माझ्या पैशाचा.
हे बघा, किती फरशी आत्ताच पुसली होती मी, सगळी घाण करून टाकली बघा. आता सगळं पुसून घे तूच आता. हा, सगळं पुसून घे व्यवस्थित. हा, नौटंकीच नको करू. धर धर, पुस पुस सगळं. कुठे गेली? हा, पुस. चल चल, सुरू कर, उशीर होतोय. 1 वाजायला मयुरी. हा, पिझ्झाला लय टाइम लागते. चल, खाली पुस पुस फटाफट. मयुरीला सगळं पुसायला लावलं. अजून डबल कपडा फिरव मयुरी, अजून डबल. हां, सगळा कपडा व्हाईट होता ते ब्लॅक करून टाकलास. वा, व्हेरी गुड. खाली वाकून पुस मयुरी.
नो.
नो काय नो? व्हेरी गुड. अशी मदत करायला पाहिजे.
अरे, ते 20 रुपये मी तुझ्याकडून वसुलेल.
मयुरीने सगळं क्लीन करून घेतले, आता खालचं पुसून घेतले व्यवस्थित. Thank you बेटा.
Thank you बेटा बोलेली.
आणि आता हे दोन टोमॅटो त्यासाठी काढलेत पिझ्झासाठी, हे कांदा आणि इथं भांडे. इथे काल रात्रीच भांडे घासले नव्हते बरं का मी, खूप उशीर झाला होता. नॉनव्हेज बनवलं होतं, तर त्यासाठी एवढे भांडे पडलेत बघा रात्रीचे. कॉल आला कुणाचा?
काय?
बरं, राहू दे. आणि हे की नाही, काय बोलत होते मी तर काल हा इथं एवढी भांडे, फक्त एक दिवस मी रात्री घासली नाही भांडी, तर एवढी पडली बघा.
भांडे.
सकाळी मी एवढी भांडी घासली. किती भांडी ती कढई नाश्त्याची, हे भाकरीचा तवा, सगळे चमचे.
आता आपल्या तव्यावरच तर बनवायचं आहे.
आपल्या तव्यावरच बनवायचे. चमचे, किती भांडे बघा. कामवालीला किती हे होत आहे, थकून जाते जीव माझा सगळा. चला मग, आता हे लावून घेते, तिला बारीक करायला सांगते सगळं. टोमॅटो, कांदा तीच बनवणार आहे मयुरी.
हा, चला.
बारीक करायली. झाला मयू? झाला का? हा, चल मग टाकून घे.
जरा मोठं मोठंच ठेवायचं ना ग?
हो, मोठाच ठेवले, बारीक बी नको. हा, अगं खाली सांडायले. आता टोमॅटो बारीक करून घे फटाफट. इथं असा.
आज मयुरीलाच बनवायचंय. काय उल्हासाला काय माहिती, तिचे पप्पा बी नाहीत घरी आज. पप्पा आज सुद्धा नाही आहेत घरी, बाहेरच आहेत कामाला. पार्टीला गेलेत आज तर. बरं ठीक आहे, जाऊ दे. तुला काय होतंय? तुम्ही पार्टीच करायलात ना आता, पिझ्झा पार्टीच करायलात ना घरी?
माझे पैसे.
पप्पाला नाही कुठे जाऊ देत, बोलती तुमची लय मजा असते बाहेर. अगं काम पण असते ना पप्पाला, असं थोडी जाणार आहेत. कंपनीची आहे म्हणून गेलात ना, आपण सामान घेतोत ना. अगं तेवढं नाही जमणार मयुरी, पॅक केलंस की एवढं नाही जमणार, ती मशीन नाही चालणार मधी. नाही बघ लॉक्स, तुला बोलली ना मी, काढ त्याच्यातलं थोडं, काढ काढ काढ. हा. आता आता कर, बस बस, तेवढं राहू दे, राहू दे तेवढं. ऐकतच नाहीत पोरं आजकालची. चल कर कर कर. झालंय कांदा टोमॅटो बारीक आहे ना मयुरी?
हा, आता आमच्याकडे ओव्हन नाही, ते तुम्हाला माहितीच आहे, म्हणून हा, जुगाड केलाय.
जुगाड केलाय असा.
तव्यावर ना केक सारखं असं ठेवायचं.
हा, सेम.
आणि प्रीहीट होऊ द्यायचं. आणि का पिझ्झा सॉस I think so तसं छान नाही लागणार, म्हणून आम्ही शेजवान सॉस आहे, पिझ्झा सॉस मिक्स करणार आहोत.
हा, कर.
नाहीये.
काय काय म्हणले मयुरी? तेव्हा काही कपड्यांना असं खोलायली वा, काय आयडिया आहे. ते ओले हात आहेत ना ग, त्याच्याने खोलत नाही. टाकून घे.
केवढा घ्यायचं मग?
घे घे, जास्त लावा, चव लागायला पाहिजे ना. कशी विचित्र दिसायली ग.
बघ.
पांढरी पांढरी. हा.
बस?
बस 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 बस. चांगली बेसला लावून घ्यायची ती. चल. <laughs> आणि इथे हे थर्मास असा काढलाय मी. मी गरम पाणीच पिते आता.
भारी.
है की नाही?
हा, बघ हे केवढं घ्यायचं?
2 चमच घे. हा बस, नंतर लागल्यावर घेऊ. हा बस, ते ढक्कन लावा आधी त्याचा. आज मला शूटिंग करायची मयुरी तुमची.
हा,
दादा पण येईल आता कॉलेजहून आहे ना?
हा, त्याला त्याचं कॉलेज आम्ही सुटलो आता क्लासेस, म्हणजे काय सरप्राईज, ये लवकर घरी.
कर कर, फटाफट कर बाबा. मिक्स.
हो, आता हे पिझ्झा बेस आहे, मी एक काढून घेतला. ह्याच्यात होल्स आहेत, पण एअर जाऊन ते हे कसं फुलेल.
अगं दमानी लाग, अरे.
म्हणून आपण असे जरा हे करून घेऊ.
जरा प्यार से.
जात नाही कच्चं पीठ आहे.
हा बस झालं, बस झालं. आहेत ऑलरेडी त्याला जास्त.
बस.
लावून घे चटणी.
हा, आता होल्स छान बनवले आहेत, आता मिक्स करते जरा. घे घ्या. बस.
बघ ना तुझ्या आकारासारखं.
घे, अजून घे. बस बस बस, लय जास्त टाकली साधा तर. छोटाच आहे पिझ्झा ना. सगळं सेम सेम कर. हां, परफेक्ट.
हा?
हो, छान छान. आता ते कांदा आहे, टाकून घे सगळं, टमॅटो. साधाच बनवायचा आहे मयुरी, आहे ना? व्हेजिटेबल नाही टाकायचे ना?
असं छान लागतं.
असाच टेस्टी लागते म्हणा.
Vegetables.
आपण कोविडमध्ये गेलता का ग?
असं हा, कोविड.
तेव्हापासून आता नाही ना, 2-3 वर्ष झाले का?
हो.
थोडाच टाक कांदा, जास्त टाकणार तुम्ही खाणार नाही. हां, बस बस बस. टमॅटो जास्त टाकू शकते. वा, एकदम बढिया दिसायला ग. इथं चीज असे आणून ठेवले छोटे छोटे. बस झालं बेटा, नाहीतर घे अजून टमॅटो घे.
घेऊ?
घे, इथं जास्त आहे ना. हा, घे, टाक. आता ते चीज खोल बेटा, हात धुवून घे.
चार चीज क्यूब्स आणले ना, आता प्रत्येकाला एक एक टाकायचंय.
खूप जास्त होईल मयुरी ते. हा?
चीज असते की जास्त पिझ्झाला.
<laughs> 1 वाजलाय हा.
काय आलं?
स्कूल नाही आज मयुरीची, आहे ना?
एकदम.
ट्युशन पण नाही त्यांची, पिकनिकला गेली आहे ना?
हो.
Tuition trip. मयुरीला नाही पाठवलं, तिचे पप्पा बोलले नको बाबा एवढ्या लांब. कुठे गेली आहे ग? महाबळेश्वर. खूप थंडी असते आता त्या साईडला मयुरी, माहिती आहे का? तू उलट पकडलंस मयुरी ते. हे बघा, हिनं उलट पकडलं हे. हा, तसं असतं इडी.
म्हणून सोचून पडत कसं.
पडत कसं नाही. वा, काय डोकं आहे. खाली सांडून देऊ नको, वरीच हे कर. व्हेरी गुड, कर. हा हा हा, भारी दिसायलंय ग. हा.
हो यार.
पूर्ण एक टाकायचंय, लय जास्त होईल ग. बस मयुरी.
नाही ना यार.
पुन्हा नंतर काय टाक थोडस.
वरून वरून चीज क्यूब्स असं टाकायचे.
ते तसं नसतं या. तर मयुरीचं आता झालं इथं आहे ना मयुरी?
येस.
सुपर. आता प्लेटच उचल ना, खाली सांडल. प्लेट उचल पूर्ण.
काय नाही.
अरे यार, ऐकतच नाही. चल, ते गरम झालंय का तवा बघ. मी हात लावून बघते. हा, मस्त तापलाय. ठेव त्याच्यावर. आता आपल्याला झाकायचंय बरं का. हा, ठेव की इथं. इथं प्लेट आहे, घे. ती दुसरी घे. हा, दुसरी वाली.
ही वाली ना?
ते बसते का? अरे वा, बसलं की. धुवून घे मयुरी, ते धुवून घे. खूप दिवस झाले यूज नाही केलं ना. धुवून घे बेटा, धुतलेलं बरं. हात फिरव, हात हात. पाण्याने नसते निघत, हात फिरवायचा असते. गॅस कमी कर मयुरी आता. हां, मीडियम करायचा थोडासा. हां, ठेव. हां, परफेक्ट झालं आता. आता हे 10-15 मिनिट लागतील आहे ना मयुरी?
हो.
असे आता हे एवढं इथं असं बाकी आहे. आता ते म्हणजे आत्ता शिकतं पहिलाच झालाय. आता हे चार बेस आणले तिने मयुरीने असे. आणि इथं मला की नाही मूग मटकीचं वरण करायचं होतं आज. हे बघा, हे असे मोड नाही आले तेवढे, तरी पण छान होते.
संध्याकाळी करूया.
तर काय करणार आता? ठीक आहे, चला आता वाट बघा आता त्याची. सर.
आम्हाला ट्रान्सपरंट दिसत नाही कसं.
<laughs> ठीक आहे. इथं अजिंक्य आला नाचायला. बाई, का नाचायला सर?
केला ना एवढ्या दिवसानंतर.
काय आजू, तुझी बहीण करायली बाबा.
एक वर्ष झालं.
मयुरीचे पैसे.
कमीत कमी एक वर्ष झालं करून.
मयुरी तर सीताफळ खायली.
कमीत कमी एक वर्ष झालं.
एक नाही, 2 वर्ष झाले असतील.
काय?
कोविड मध्ये केलेला. हे बघा, ही मयुरी सॉक्स कसा काढायला आहे, फेकायला तेव्हा तेव्हा. तसली नोटंकी नसते आजू. हे बघा, हे शूज आणि सॉक्स ते आधी उचल नीट.
मी बराबर जागेवर ठेवलंय मी हा.
नाही. सॉक्स नाही ठेवले.
म्हणजे पुन्हा म्हणतेस की पुढे होते, पाठीमागे केलं.
चल. हे बघा, हे सॉक्स पलीकडे गेला सॉक्स, ते उचल.
जाऊ दे.
उचल, माझी रिस्पेक्ट नाही ठेवणार. उचल.
अरे.
उचलावंच लागल.
नाही.
उचल. उचल.
नाही.
उचल. अरे, सगळ्यांनी स्वच्छ घर ठेवायचं असते आजू.
मी ठेवत नाही का स्वच्छ घर मग हा?
नाही ठेवत. बरं, ठेवतो बस. आता कपडे चेंज करून घे.
ते लोकं
आणि हे इथं, हे काय इथं सीताफळ ठेवले तुला हे?
ते लोक पिझ्झा दे डायरेक्ट मला, पिझ्झा दे डायरेक्ट.
हे मयुरी तर सीताफळ खात होती. पिझ्झाच का? फ्रूट पण खायला पाहिजे आजू.
डायरेक्ट डायरेक्ट मला नको हे.
नको हे?
नको.
लयच नौटंकी करतोस रे. हा, टीव्ही बंद या.
चालू केली.
चल, हो काही मॅडम आली तर ते खाऊन घे की सीताफळ तेवढं.
दादा जाते.
मला नाही खायचंय.
हा.
नाही खायचंय मला.
मग मी खाते, मला आवडते.
हो.
पिझ्झा करायला आता आणि पहिलावाला झालाय आपला.
ए, चीज टाक जास्त.
कम्प्लीट याला 15-20 मिनिट लागले ना मयुरी?
हो.
अजून तिनं वर चीज टाकले टाकले अजून भरपूर. हे काय चार क्यूब आणले, हे काय.
तर त्याच्यातलं किती टाकलं? अर्धा टाकलंय.
अजिंक्य लगेच आला.
सगळ्यांना
कपडे चेंज करून आला.
म्हणजे हे काय, हे काय मग?
बाबू, दादागिरी.
हा?
ते वय वरून टाकायचं अजून अजून थोडस.
हा.
ह्याच्यावरच टाकायचं वरून रे येड्या.
मग टाका.
ते असं इथं ठुलाय पिझ्झा तिनं. हे छान तयार झालाय.
दे लवकर.
अजून दे लवकर. अरे, थोडं थंड तर होऊ दे, चटका बसल.
काय करायचं, गरम गरम पिझ्झा.
चला. चल मयुरी, करून घे फटाफटा. ठू तिथं. चल खिच बेटा, कमी करू सांग.
नाही.
मयुरीला हे असलं काम लय आवडते करायला, आहे की नाही? कर कर.
हे मी कट करून घेतले आता असं. माझ्याकडे कटर नाहीये, सुरीनच कट केलं. हे बघू शकता हे. आता आम्ही की नाही हे आता हॉलमध्ये मी घेऊन जाते. सगळेजण एक एक बाईट खाणार याचा. बाईट नाही म्हणजे एक एक पीस खाणार असा. चल अजिंक्य घे, नीट बस, नीट बस, घे एक. मयुरी तू पण घे. मी टेस्ट करू आताच.
कर ना.
करू?
कर ना.
बसू इथं?
बस ना.
ए नीट बस.
काय क्रिस्पीचा आवाज आला. हा हा.
काय भारी लागली मयुरी.
हो ना.
ते डोमिनोज पिझ्झा
मी बनवलाय. डोमिनोज नाही, डॉमिनोज असते ते.
डोमिनोज नाही का, डोमिनोज म्हणणार होते.
डॉमिनोज.
डॉमिनोज, डॉमिनोज पिझ्झा आणि ते हट पिझ्झा आहे ना आपल्या इथं.
Pizza Hut.
Pizza Hut. ते मला उलटे पुलटे नाव येत नाही. ते सुद्धा फेल आहे मयुरी. 200-300 रुपयाला ते पिझ्झा आहे मयू.
पिझ्झा हट आता 500 रुपयाला एक आहे.
आणि 200 रुपयामध्ये हिनं सगळं मटेरियल आणलंय हे पिझ्झाचं.
200 रुपये लागले.
वा.
माझा व्हिडिओ काढा ना, मला खायचंय.
आता तू खा.
हा.
खा खा. बापरे. ए नाही आजू, तिची दोन खाऊ दे, आपण पुन्हा नंतर खाऊ. काय भारी झालाय हाय ना?
टमाटर दे.
ते तू सॉस आणलंस ना, ते सॉस मुळे बढिया लागायला मयुरी, माहितीये का?
स्पेशल पिझ्झासाठीच बनवतात ते सॉस.
अरे वा, छान आहे ना आजू? आता सेपरेट एक एक खायचं आता. हा ठीक आहे. काय तर रिॲक्शन दे तू. <laughs> तूच बनवलास.
तुम्ही पण या फ्रेंड्स खायला.
अजिंक्यला दुसरा पिझ्झा आणून दिलाय. आणि त्याला कट नाही करायचा म्हणे, असाच खायचा आहे. आणि हे बघा, हे तिसरा बनवले आता. तिकडेच कर ना मयुरी किचन मध्ये.
तिथं गरम, तिथं गरम होईल, इथं फॅनच्या
हे बघा. अजिंक्य असाच खातोय. हो का, काय भारी. Thank you बोलती तिला.
Thank you.
छान चीज पण मेल्ट झालंय. खा खा. अजिंक्य फर्स्ट खातो आहे ना?
दीदी काय दीदी?
आम्ही नंतर खाणार. छोटी आहेस. ए चल फालतू बकवास नको, खा फटाफट. काय ते ते बघितलेलंच आहे.
नाही केलं म्हणलं.
खा आजू मग. ते बुक खाली ठेवलेत बेटा, सोफ्याच्या खाली.
मी नाही ठेवलंय.
मैचेच आहेत, मला माहिती आहे. कर कर, एक तरी बाईट खा, दाखव. हा हा, बढिया ना?
एकदम बढिया, एक नंबर.
आहा, मजा वा खाणाऱ्याची, आहे की नाही? आणि इथं मयुरी थकून गेली पिझ्झा बनवून. काय भाजी भाकर तर केली नाहीस मयुरी? एवढी थकायला बघा, घाम सुद्धा आलाय तिला. हा एवढा रोट रोट आई तर रोटच होता.
शीज शीज थकली.
काय भाकरी थापले नाही, काय नाही.
Call a base.
Base नाही, रोठा रोठा. आमच्याकडे रोटाच बोलतात त्याला.
तर बेस्ट आहे. असा छान मयुरीने पिझ्झा बनवला. खरंच खूप दिवसापासून पाठी लागली होती, आई बनवायचं आहे, बनवायचं आहे, पण नाहीच बनवला झाला आहे ना. आज बनवला आणि एवढा सुपर लागला खरंच. बाहेर सुद्धा एवढा टेस्टी होत नाही, ते घरी झाला माहितीये का?
So beautiful, just looking like Just looking like wow.
तुम्ही सुद्धा wow. Wow, खरंच खूप वाव म्हणायसारखा झाला. तर तुम्ही सुद्धा नक्कीच असा घरी ट्राय करा. आमच्या घरी तर ओव्हन नाही, असाच आम्ही तव्यावर बनवला.
तरी पण ओव्हन पेक्षा चांगलंच इथं झालंय.
भारी भारी झालता. नेक्स्ट टाइम पण तव्यावरच हे केलता, केक केलता मयुरी आहे ना, काय बढिया झालता आहे की नाही? खरंच मयुरीच्या हाताला चव आहे बरं का, खूप चव आहे, एकदम टेस्टी तिच्या हाताने बनतं सगळं.
पण खाऊ नाही शकत हाताला.
<laughs> हाताला थोडी खायचं असते, हाताने बनवायचं असते बेटा. काही बोलते पोरं आजकालची खरंच. तर असं नीट बस, ताट बस थोडं.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ असा होता पिझ्झा स्पेशल.
आपण या व्हिडिओला, हा पिझ्झा स्पेशल.
तर मयुरीसाठी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, सगळेजण व्हिडिओ बघा. हा, मयुरी एंड करणार. ताट बस.
तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.
बाय.